काय करायला लागले ग?
पुऱ्या.
पुऱ्या.
हा मित्रांनो, आज स्पेशल पुऱ्या त्या पुऱ्या या खायला. कशी त्या पुऱ्या?
तुझ्यासारख्याच फुगते ते या.
मग.
तू जशी फुगते तसंच फुगलंय पुरी पण.
केली नाही म्हणल्यावर फुगणार आहे नका. इकडं बघा किती फुगले त्या, कशा फुगले त्या, कशा त्या.
कुठं आहे त्या दाखव बरं. वा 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 वा. आवड द्यायचं का कुठला?
कुठला आवडला देता.
हा, लाटाय तर येते ते काय?
काय येते मग फुगले ते, टोपलं भरून केले ते, मॅच केले, कोणी केले?
हा, येत नाही ना जात नाही.
तुम्हाला येते? तुम्ही लाटा भाऊ, तुम्ही लाटा भाऊ, तुम्हाला येते का पुरी?
हा, काय? मला होय,
हम्म.
मला येत असती तर लाटली असती की मग कवाच.
माझ्या पुरीला का नाव ठेवता फुकट?
हा,
नाव का ठेवता मग लाटा येते का म्हणून?
काय पण असू दे, पण तुझ्यासारख्याच फुगते त्या बघ.
आता बघा हे कशी फुगली, सांगा मित्रांना दाखवा.
रात कस काय आहे तू पुऱ्या केलेल्या?
आज साहेबांचा रविवार आहे.
कुणाचा?
साहेबांचा.
होय का?
हम्म. स्पेशल पुरी, पनीरची भाजी, बासुंदी.
पनीरची भाजी दाखव की.
बघायची का?
हम्म. अरे वा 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 वा. पाणी दिसायले सगळं त्याच्यात.
अहो, पनीर हाय काही तर बासुंदी.
कुठं आहे? हो बाई, बासुंदी. वा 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 वा.
गुलकंद फ्लेवरचे.
भांडण करते पण स्वयंपाक भारी करते बाबा.
मग कशी फुगली.